जे जे लागत नाही ना ते काहीही ठेवू नका. आणि तुम्हाला आता गरम होतंय ना, तर ते पांघरायला जे नकोय, गरम होतंय ते अजिबात काढू नका आणि घेऊ नका. सगळं आता बांधून ठेवू आपण, थंडी वाजते वरती. आणि तुम्हाला जे बारीक बारीक असतात ना ते पांघरायला घ्या. म्हणजे काय होईल माहितीये का, महिन्याला धुवायचं त्याला, पांघरलेल्या वस्तूला महिन्यातून एकदा निरम्यात घालायचं आणि पुसून धुवून टाकायचं काय. आणि हे मोठे आहेत ना, हे उचलत नाही धुवायला, ह्याच्यामध्ये घाण होतंय, कधी कधी जुलाब होतात तुम्हाला. तर आता हे सगळ्यांकडलं मोठं मोठं जे पांघरायचंय ती मी रॅकवरती तर ठेवून देणार आहे. कोणी का हलका हलकं घ्यायचं पांघरायला आणि मोठं पांघरायचं नाही अजिबात.
हलका हलका घ्यायचं, हलका हलका, बरोबर. नको नको.
आता मी सगळ्याला बारीक पांघरायला देणार आहे आणि हे मोठं थंडी आली की परत काढायचं आपण.
हा घे.
हा काय, आम्हाला जास्त थंडी वाजते, आम्हाला तेवढं देऊ पांघरायला.
हा हलका दे.
ज्याला थंडी वाजते त्यांनी घ्या, मी नाही म्हणत की तुम्ही घेऊच नका, पण ज्याला घ्यायचंय ना ते घ्या. बघा कुंभार मॅडम कशा कपडे गोळा करून आणतात, खूप कपडे, खूप राडा करते कुंभार मॅडम, माहिती का. सगळ्यात जास्त आमच्या कुंभार मॅडमचाच राडा असतो. 6 वाजल्यापासून घाण काढले. किती वाजले छकुले?
आता हा 8:30 वाजले असं.
हा, आतापर्यंत उभी होते मी. आता म्हणलं तुमचं तुमचं तुम्ही बघा आणि मला सांगा फक्त.
अडीच घंटा झाला, अडीच घंटा.
आ मग स्वच्छ केल्यावर बरं वाटतं ना.
हा मग किती निघला घाण.
मग अजून लय आहे कपडे याच्यात, घाण कपडे आहेत आता याच्यात. आणि प्रत्येकाला उशी.
आई रोज घालायचे पिशवी आहे तिकडं.
हा ठेवा पिशवीत ठेवायचं, पिशवीत नको आहे ते कलावती, नको आहे ते, फेकून द्यायचेत कपडे आपल्याला सगळे.
हा
हा फेकायचं तिकडं टाका गोटुडं चिंध्या.
ते टाक.
ते तसलं पांघरायला घेते आता हलकं हलकं. हा तेच तसलंच पांघरायचं आता. कुणा कुणाच्या तेवढा 10-12 उशा, कोणच बोलत नाही, मी एकटीच कुणाला बोलते मी.
मला चांगलं आहे, मला उशा आहे.
हा कलावती आजी पण उशी नाही घेत, आजोबा पण उशी नाही घेत, भंडारी पण उशी नाहीत घेत.
माझं नाव आहे. नाही
कलावती आजी उषा घरात घेऊन जा, जा घरात घेऊन सगळ्या.
माझं चांगलं आहे, नऊ आहे.
हा हा बास ने जा, अजून बाकीच्या बी ने. ज्यांना कुणाला लागतील ना उशा, बरेचसे लोक उशीला घेत नाहीयेत.
माझी तर एकच आहे.
हा ना,
माझी बी एकच आहे.
हा कोणीच घ्या, म्हणजे आजोबा पण उशाला घेत नाहीयेत. भंडारी तुम्ही घेता का उशाला?
नाही.
नाही ना. तू छकुले, छकुलीची उशी आहे, छोटी उशी आहे छकुलीची.
आम्ही आहे माझं उशा चांगलं आहे माझं.
हा आणि मंगल मावशीची मध्ये आहे वाटतं. हा तुझी आहे ना, हा आम्हाची उशी आहे म्हणती, माझी आहे म्हणून सांगते. ठेव तुझ्यापाशी ठेव.
होऊन
ज्याला लागतात ना त्यांनी बघू,
हो राहून दे.
ज्याला लागत नाहीत ना त्याला चला अजून ठेवू मध्ये.
हे कुठं?
आपल्याला लागत असेल तीच वस्तू ठेवायची, नाही लागत ती वस्तू कशाला ठेवायची?
बर ए कलावती ही दे ना आता त्यांच्याकडे.
त्या रॅकमध्ये नुसत्या उशाच आहेत बाहेर.
सका.
झाल्या?
आहे ना एक अजून हो का?
विचारा ना अजून कुणाला लागतं का? कुंभारला दिली का?
ए नाही लागत कुणाला.
कुंभार नकोय का तुला?
नाही ते आता पाहिजे.
घेतली का? आता अजून कुणाला पाहिजे का विचारा आणि ताईला वगैरे. तर म्हटलं खूप दिवस झालं सगळी घाण काढावी घरातली. तर आज वरची आश्रमातली आजी लोकांचे सगळ्या उशीचे खोळं वगैरे बदलावे म्हटलं. बंदा ये इकडं चल. तर उशांना खोळं घालावं म्हटलं. सगळे खोळं धुवून वगैरे वाळवून ठेवलेले आहेत, कारण महिन्यातून 2-3दा तर बदलावं लागतं. बस खाली, बस खाली, बसून एवढे खोळं घाल उशीचे, कारण कोणी दिलेले आडजुने नवे असे अम्मा. तर खूप पसारा काढलाय घरातला, म्हणजे आतलं व्यवस्थित केलंय सगळं. आणि म्हटलं खराब झालेले बेडशीट, उशीचे खोळं काढावे. दर मृदुला आजी हे घाल, उशाला घाला सगळ्या. मंगल मावशी हे खोळं घाला उशाला, खराब झालेले नको घालायला म्हणलं.
चालते का?
मंदाई घातलेले बाजूला ठेवा, घातलेले उशीचे खोळं बाजूला ठेवा. हे हे घाला, हे घाला, हे नका घालू, अजून असतील घरात ते पण आणते मी. सगळ्या उशाला खोळं घाला. आणि ज्याला उशा लागत ते नाही घालायचे आम्हा. हे घाल, हे घाल. हे बघा कलावती आजी पण आणते. आमच्या कुंभार मॅडम एवढे कपडे गोळा करून ठेवतात की त्या कपडे गोळा करण्याला काहीही म्हणजे टाक तिथंच, तिथंच टाक. संध्याकाळी आज म्हणलं सगळं काही निर्मळ करावं, कारण खूपच सगळीकडं पसारा आणि कपडे कपडे कपडे. जी खराब कपडे आहेत ती कपडे काढावं म्हणलं. हे उशीचे खोळं घालू नका बरं, हे खराब आहेत. मंदाई हे घालायचे नाही, हे खराब आहेत, लयच खराब झाले तर, कुजले तर, कुठं कुठं फाटले तर.
नाही.
कला त्या आजी तिथं टाकते सगळं. हां. आणि पांघरायला जे जाड लागत नाही ना, आता उन्हाळा आला, चला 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 तिकडे उशीचे खोळं आणते. कपाटामधली घाण काढली सगळी इकडची, सगळे बेड वगैरे आता नीट केले मी, म्हणजे खूपच सगळा पसारा झाला होता. हे कपाट आवरून घेतलं. कपाटामध्ये काय काय ठेवलं होतं आपल्या कुंभार मॅडम कुठं बी काही बी करून ठेवते. आत्ता सगळं कपाट खाली केले. वत्सला आजीला म्हटलं तुमचा काय पसारा असेल ते घ्या, इथं काही उशीची खोळ आहे तर म्हटलं अजून उशांना लागतील घालायला. बेडशीट नवीन ठेवले तिकडं. आणि वत्सला आजीला म्हटलं तुम्हाला जे लागते ते सामान हे करा. खोळ आहेत ते वत्सला आजी द्या मला. उशीची खोळ आहेत कुठे आहेत अजून?
मला नाही माहिती, एकच होतं मी ते ठेवलं होतं.
एकच हा का?
हा मग त्याच्यात ठेवले का?
ती काढती, काढ इकडं. ते न लागणाऱ्या वस्तू सगळ्या वत्सला आजी हे करून ठेवा आणि कपाटात ठेवा. तुम्हाला तो हातरुमाल लागणार आहे का? हे कोलगेट, हे तुमचं हे सगळं ब्रश.
हा लागल ना कधीतरी. हा ते लागतच नाही कधी.
कुमार मॅडम हा ब्रश तुमचा.
त्या उशीला खोळ घालायचं.
हा, ते लागतं आपलं हातात.
ते तुम वचलाजी, ती उशी तुमची आहे का?
कोणती? मला उशी लागत नाही.
ते का ती लागत नाही.
कधी घेतलेली का मी?
बरं, त्या उशीला एवढं खोळ घाला वचलाजी. धरा, घाला उशीला खोळ. अजून खोळ आहेत का कुंभार उशाचे?
त्या पिशीत होत्या फळा.
संपले ना, संपले ना.
हा, नाही नाही, अजून आहेत ना तुम्ही परत दिले मग ते संपल्या फळा.
नाही नाही, संपले, मी दिले ना. संपले उशीचे खोळ.
पांढरी एक फळ होती नाही तर
पांढरेच घेतले ना मी, संपले ना सगळे.
संपल्या संपल्या फळा नाही.
उशाचे खोळ नाही येत आता.
माझी उशी होती तिथे एक,
हे बघा भांड्याची घासणी,
माझी उशी
हे कुलूप, काय काय ठेवलंय पसारा इकडं.
आता याच्यात अंग कसं काढून दिलं तसंच ठेवलं मी.
खराब आहे हे, खराब आहे हे. ते हे कर,
हे कुठं कुणाची आहे ही उशी ठेवायला?
ठेवा तिथं तुमच्या जागेत ठेवा, तिथं खाली पलीकडे नीट करून ठेवा. एवढ्याच आहेत उशीचे फळं, कारण आज जाळ्या काढल्यात, सगळंच आज आवरलं इकडचं. खरं सांगते, लयच पसारा म्हणजे लयच पसारा. आता इकडं बी पसारा झालेला, इकडचा पण लय पसारा काढला इकडचा बी, इकडं बी बेडशीट हातरलेत.
काढा ना.
आणि जुली काय करायला लागली आजकाल माहितीये का, पिल्लांना धरते आणि फेकून देते. आणि मोनाजी, भामाजी, पुन्हा कलावती आजी रात्रभर जागे आहेत, कारण ही काय पिल्लांनी डोळे उघडले तर, आणि ती काय करती, पिल्लांना फेकून देती. मी म्हटलं का ग जुली पिल्लांना फेकून देते, म्हणजे मला हात उगारते. जुली, जुली काय झालं, का ग पिल्लांना फेकून देते तू? हा, तर आता डोळे उघडलेत पिल्लांनी ह्या 2-3 दिवसात, आणि ही अशी नाटकं करायला लागली. मारते पिल्लांना, माहिती का, मारते, मारू नको, काय सांगते मी, ए डांबरट आहे ही. आणि आता ह्यांना दिसतंय ना, एक तिकडं एक इकडं एक इकडं. हे बघा घरात पसारा आमच्या कशी करते बघितलं का. आता झोपले आणि संध्याकाळी प्यायला जास्त तिला ओढत असतील ना, धरतीन कशी करते कलावती आजी, हा कशी करते, फेकून देती.
हा, अशी फेकून देते असं ना, असं. हा, ओरडतात मग ते.
मग ती वरडते, वरडलं की ह्यांनी जागे राहतात रात्रभर. ते बघा ते पांढरं तर कसं करायला मान तिकडं, कसे झोपालेत, कुणकड बी झोपालेत, एक तिकडं पडलंय, एक तिथं पडलंय, एक तिथं पडलंय. आता मोठे झालं ना तर ह्यांना कुणी पण घेऊन जाईल.
त्यांना त्याला दात लागला असेल, रात्री रडत लय होतं तिकडं गेलं ते.
म्हणजे कोणचं रडत होतं
हे हे काय इथं हे
ते काय
ह्याला,
हा मुंडकं धरून फेकलं तर त्या पिशवीत अटकलं जाऊन.
अशी का करते ती रात्रीच्याला पण?
काय माहिती, मलाच भीती वाटली, हात धरू का नको. ही म्हणते नका हात लावू.
हा,
अगं म्हटलं किती लांब आले ते, असं तोंडात असे असे हलवून
मी घेतलं गेलं.
तिला काय द्यावं खायला?
फेक,
ती चपाती नीट खात नाही, भात नीट खात नाही, ते मांजराचं पेडिग्री दिली तर मग जुली खात नाही, तिला दूध हे.
अशी हलवती आणि फेकी ती त्याला मुंडक.
हा कुत्र्यांना
हा हिला मला किती भीती वाटली, हिलाच उठवलं मी. ही लवकर उठत नाही, हिला म्हटलं बघ ते.
हे नाही उठत, हे का उठत ती?
पण काय करावं म्हणून आजी आपण, हा?
आम्ही जास्त करत दोघीच हुशार होतो.
ती आणि मला म्हणत होती भामा आजी म्हणत होते पिल्लं इकडं टाकते म्हणून खाटाखाली कुठं तर जाऊन एकटीच झोपती म्हण. तिला मला वाटते दूध कमी पडत असेल का ग पिल्लांना?
तशी झोप असंच वाटतंय मला.
हा ना, दूध येत नसेल.
तिला ते दुखत असेल सारखं, ते मागच लागतात प्यायला प्यायला, म्हणून तिला राग येत असेल. हे बी एक कारण होतंय.
हा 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 रात्रच्याला तिला वैशालीला सांगितले दूध ठेव वैशू.
किती जोरात भीती, एवढं लांब जाते.
तिला काय ठेवावं ग? नॉनव्हेज पण ठेवलंय आपण बरंचदा अजून पण.
रोज देतोय, रोज देतोय आपण तिला.
रोज रोज तिच्यासाठी आहे फ्रीजमध्ये. रोज तिनं जशी झाले ना पिल्लं झाले तसे रोज तिला.
हिला म्हटलं ते पांढरे बघ, दात बीत लागला का? ही म्हणते नको, माझ्या अंगावर येते.
नाही लागलं, नाही लागत.
याला ना का ग जुली, जुली अशी नाही करा
हा.
नाही लागलं ना तेव्हाच पाहिलं.
बाबा, असं नाही करावं पिल्लांना.
किती रडला त्या मोठ्याने, घाबरूनच उठले मी.
हो.
असं नाही केलं पाहिजे म्हणा आजी, बघ ना.
पण हिला कसला राग येतो.
पण तिनं तब्येत बी तिची बारीक झाली अगं. काय करू, मला काय कळतच नाहीये. तिला एकदम वाळलेली चपाती आवडती, कडक चपाती तिला आवडते, असं तिला खायला आवडत नाही.
ताजी चपाती नको.
हा, पण इतकी सुंदर झालेत ना, इतके गुटगुटीत आहेत. सोन्या शोन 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 शोन. हा बघा, घेतलं की पिल्लांना लगेच.
बापरे, लगेच बघ.
आता तू मारली ना जुली, मी एक पण पिल्लू तुझ्या जवळ ठेवायची नाही, कळलं का तुला? सगळे पिल्ल मी घेऊन जाते, थांबा. अशी करते ना, चला. एक पण पिल्लू आता आता नाही ठेवायची हिच्याजवळ पिल्लू.
बापरे, आता उठली.
ही नाटकं करायला लागली ना, सगळी पिल्ल मी घेऊन जाईल. जाऊ का घेऊन? जाऊ का घेऊन? मग मारशील का तू? यांना तर हातच लावू देत नाही पिल्लाला, मला तरी हात लावू देते. जाऊ का घेऊन? मारशील का मग तू? बघितलं का तू? मारशील तू? तेवढं कसं कळतं? बघा कशी भांडणं करतात दोघं. श्री स्वामी समर्थ, जय जय राम कृष्ण हरी पांडुरंग विठ्ठला, छत्रपती शिवाजी महाराज की जय. आणि ही जे बघताय तुम्ही, हे पांडुरंगाची मूर्ती खूप छान मला आणून दिलेली आहे. आणि हे पण आणि स्वामींच्या इथंच ठेवलेली आहे. दिवा वगैरे सगळं झालेलं आहे. खरंच खूप प्रसन्न वाटतं ज्या ज्या वेळेस आपण देवाचं सगळं काही करतो तर घर खूप प्रसन्न वाटतं. आणि इकडं जागा कमी झाली आता सामान ठेवायला, म्हणजे खरं तर ते पुरस्कार सगळं तिथंच आहे टीव्हीपाशी. बघूया, इथं थोडंसं काहीतरी करून घ्यावं म्हणत होते मी इकडं, तर घेऊया करून थोडंसं काहीतरी. आणि संध्याकाळची वेळ आहे, 7:45 झालेले आहेत. स्वयंपाक झालेला आहे आजी लोकांचा सगळा आमचा. काय वैशू, झालं ना सगळा स्वयंपाक?
हो, सगळं झालं.
तर आम्हाला पंढरपुराहून खूप छान लाडू आणले, तर बघू. खरंच इतके मस्त लाडू आहेत ना ते.
हे बघा, मला पंढरपुराहून शिदुरी पण आली होती <laughs> विठुरायाच्या तिथून. तर राधाताईंनी आणल्या होत्या ही. आणि जे वारकरी भेटायला आले होते त्यांनी ते शिदुरी वगैरे, म्हणजे शिदुरीच आलं खरं सांगते, पण लाडू आणले होते भरपूर. एक अजून डबा भरलेला आहे लाडूचा. वैशू आता दूध आले, दूध तापवते संध्याकाळचं. आम्हाला संध्याकाळचं दूध येतं, 2 लिटर घेतो आपण. तर कामं चालू आहेत, सगळं साफसफाई चकाचक झालेलं आहे. आणि चकाचक आज घर कसं दिसतंय सांगा तुम्हाला. म्हणजे हे घर बघा, असं एकदम स्वच्छ मस्त धूप लावलेला आहे तिने, वास मस्त येतोय, एकदम असं मन प्रसन्न वाटतंय. संध्याकाळचा टाइम आहे. आणि आपले आजी लोक काय करतात हे दाखवते तुम्हाला मी.
याच्या पलीकडे सांगू, मी सुद्धा मधात धरतो बरं, तुम्हाला नाही. मी आणि तुम्ही सगळेजण इथं किती दिवस बसवायचे आणि कोण्या दिवशी पलीकडच्या मळ्यात नेऊन पेटवायचे, हे ज्याच्या हातात आहे त्याला जगाचा बाप म्हणतात.
आम्ही भागवत कथा लावलेली आहे आणि तो पहिला अध्याय आज, आणि सगळेजण ऐकतायत. कळतंय का?
हा जगाचा बाप ज्याचा मामा आहे तो सुद्धा रक्ताच्या थारोळ्यात पडला.
कळतंय? वरती टीव्हीला पण लावल मी, पण टीव्हीला बघत नाहीत, झोपतात, म्हणून मी माझ्या समोर त्याला लावून इथं ऐकायला लावले.
किती अवस्था. सप्तानां चिरंजीवो अश्वस्थामाति भयानां ललाटं प्रकपलेन भयं अशुद्ध जायते नाम निशापतियो.
तर छानपैकी. आणि वारं बघा किती मस्त सुटले संध्याकाळची, खूप छान असं.
सात चिरंजीवापैकी अश्वत्थामा नावाचा चिरंजीव याच पुराणाच्या महतीत आहे.
हे शेणानं सारवलेलं आहे म्हणून असं खाली बसलं तरी काही वाटत नाहीये.
ज्या चिरंजीवाच्या पित्याने विश्वात विक्रम केला, पृथ्वीवर जितके देश त्या सर्व देशातला 2 नंबरचा धनुर्धारीमध्ये प्रविष्ट, त्या व्यक्तीचं नाव द्रोणाचार्य.
इतकं छान वारं सुटलंय ना, काय सांगू तुम्हाला. बाहेर बघा झाडाची पानं हलतायत ना, खूप छान, खूप छान.
द्रोणाचार्यापासून विद्येचा खेळ, सर्व धनुर्धारी विद्या, पण त्या अधिकारी व्यक्तीचा पुत्र चिरंजीव असताना कायमस्वरूपी कपाळातून निशापती भय दिनपती भय यत जायते कुमुदिनी निशपती भय जाये यज्जायते तिथि निशापती यतो भया भय जाय.
वैशूला म्हटलं तू पण ऐकायचंय, वैशू बाहेर बस तू पण, आपण तर कधी ऐकायचं. नानू पण आली ऐकायला, खरंच ऐकावं नानू, बसा तिकडं. आणि लुसू पण ऐकते इकडं. हा तू पण ऐक ना बाळा. हा भागवत कथा ऐकलेलं चांगलंच असतं, ऐकावं सगळ्यांनी. हा तू पण ऐकते, मला कळलं, म्हणून तर भुकत नाहीये तू.